तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जगप्रसिद्ध अशा लोणार सरोवर अभयारण्याची निर्मिती 8 जून 2000 मध्ये करण्यात आली. लोणार अभयारण्य स्थापनेला आज आपली 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. वन्यजीव विभाग लोणार अभयारण्याचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. त्यास मी लोणारकर टीम, लोणारवासी व विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यानिमित्ताने पर्यावरणपूरक सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत 70 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. रॅलीला वन्यजीव विभागाचे ACF Chetan Rathod, RFO Jadhav, वनपाल सदाशिव वाघ, तहसीलदार भूषण पाटील तसेच ठाणेदार निमिष मेहत्रे यांनी हिरवी झेंडी दाखवली. त्यानंतर रॅली लोणार वनकुटीवरून प्राचीन स्मारके व वारसा स्थळे असलेले धार अन्नछत्र, लिंबी बारव, दैत्यसुदन मंदिर, पर्यटक सुविधा केंद्र या ठिकाणावरून होत गावामधून परत वनकुटीवर स्वच्छता मोहीम हाती घेऊन छोट्याशा कार्यक्रमाने संपन्न झाली. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
आज 8 जून 2025, आज आपल्याला या लोणार अभयारण्याला 25 वर्ष पूर्ण झालेत. खरं तर लोणार सरोवराची ढाल असलेलं आपलं हे लोणार अभयारण्य आणि आज हा रौप्य महोत्सवी वर्ष वर्धापन दिवस, या वर्धापन दिवसाच्या निमित्तानं आज संपूर्ण या लोणारचे विद्यार्थी, लोणार शहरवासी, मी लोणारकर टीम, त्यांची सर्व लोक, या सर्वांमिळून आज शहरामधून सायकल रॅली काढण्यात आली, स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आणि सायकल रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण लोणारमध्ये जनजागृती करण्यात आली की अभयारण्याचं संवर्धन, जतन या सरोवरासाठी किती महत्त्वाचं आहे आणि अभयारण्य आज आपल्यासाठी हे किती महत्त्वाचं आहे. तर या आज वर्धापन दिवसाच्या निमित्तानं मी सर्वांना एवढीच विनंती करेल की या लोणार अभयारण्यासाठी आपल्याला संरक्षणासाठी सर्वांना काम करावं लागेल, सर्वांना या अभयारण्याचं प्रतिनिधीमधून काम करावं लागेल. धन्यवाद.
आज आपल्या लोणार सरोवराला, अभयारण्याला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर आता लोणार सरोवर बऱ्यापैकी प्लॅस्टिक मुक्तही झालेलं आहे आणि बरेचसे चांगले पर्यटक आता लोणारला अभ्यासासाठी येत आहेत व इथे वेगवेगळ्या वस्तूंचा शोध ते लावत आहेत. बाहेर विदेशातूनही पर्यटक येत आहेत. विदेशी पर्यटक येण्याचं विदर्भातील एकमेव ठिकाण आपलं लोणार सरोवर आहे आणि आज याचा 25वा वर्धापन दिन आत्ताच आपण साजरा केलेला आहे. तो सायकल रॅलीने व सर्व मुलांना एकत्र करून आपण गावामध्ये याचं प्रबोधन केलेलं आहे. तर या लोणार सरोवराचा आणखी सुंदर व्हावं, स्वच्छ व्हावं असं मी लोणारकर टीमचीच मागणी आहे. धन्यवाद.
आज लोणार वन्यजीव अभयारण्य रौप्य महोत्सव वर्ष, आज यानिमित्त आम्ही लोणारमध्ये सायकल रॅली काढली होती. सायकल रॅलीमध्ये सहभाग घेऊन मला खूप आनंद झाले आणि यानंतर आम्ही प्लॅस्टिक मुक्त राहणार आणि प्लॅस्टिकचा वापर नाही करणार.
आज लोणार वन्यजीव अभयारण्य याला रौप्य महोत्सव या ठिकाणी आम्ही संपन्न केला. संपन्न करायचं कारण असं, 2-3 दिवसापूर्वी समजलं की 25 वर्षे पूर्ण होत आहे आणि या निमित्तानं आपलं हे जे लोणार आहे याचा जो आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्या सरोवराला कुठंतरी जागतिक दर्जावर प्रसिद्धी भेटावी आणि त्याचं नाव लौकिक व्हावं हा उद्देश तर मनात आहेच आणि त्या उद्देशानंच आज आम्ही या ठिकाणी ही जनजागृती संपूर्ण शहरात व्हावी म्हणून एक सुंदरशी अगदी आमच्या लहान मुलांसह या ठिकाणी सायकल रॅली काढली. त्यालाही मुलांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला आणि आज छानपैकी तो कार्यक्रम इथं फराळासह आज संपवला. धन्यवाद.